दमच टाकताय माझ्या. बघाव तर माझ्या खांद्याला लागताय की. हे कुठं आलंय लेवल? हे बघा की इकडे कुठं लेवल आहे? लेवल आहे नाही का नाही? जरा बुटके आहेत का नाही असं तिकडे. बर, नाव सांगा.
रेश्मा.
रेश्मा.
रेश्मा सोमनाथ कापसे.
भारी येते रेशीम आणि कापूस. भारी आहे ना? मग आता बघूया आमच्या दादांचा ना आता रेशीम गाठ कुठं बघू आता. हा, आता बघितलं का? आता रेशीम गाठ मात्र बांधता येईना झाल्या. हा, कापूस जवळ आहे, रेशीम जवळ आहे.
झाड झुमऱ्याचं फुल उमराचं, कही चाप्याची लेक आई बापाची. नेली पाटलाच्या दारी, पाटील म्हणतो नाव घे पोरी, नाव काय फुकटचं, हळदी कुंकवाने भरतय ताट, समय लावले 360, एक समय मोराची, सोमनाथरावांचे नाव घेते, कन्या आहे मी थोरांची.
अहं. खरोखरच रेशीम गाठ बरोबर.